तब्येतीची चर्चा झाली आदरणीय दादांना सांगितलं की तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आपलं आमच्या सर्व मराठवाडा महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला सर्व समाजाला आदरणीय दादाविषयी आदर आहे दादानी तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे याच्यासाठी मी त्यांना विनंती करू भेटू की आपण प्रगतीची काळजी घ्या एक पाणी तरी घ्या पण ते स्वतःच्या मतावर ठाम आहे एक पाणी घेत नाही किंवा काय मला उपोषण करायचं माझं जी मागणी आहे ती मागणी सरकारनं पूर्ण करायची याच्यासाठी ते आग्रही आहेत आणि त्या पद्धतीने ते लढा देत आहे तर मी बीड जिल्ह्याचा एक प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आणि त्यानं या आंदोलनात त्यांच्या सोबत आहे मी वेळोवेळी जाहीर पण केले पण माझी जिम्मेदारी म्हणून मी आता एक दोन दिवसानंतर ही त्यांना चर्चा नाही केली पण मी स्वतःचं असं करतोय की आम्ही सर्व खासदार एकत्रित होऊन राज्यपाल महोदयांना आणि सरकार मुख्यमंत्री महोदयांनासुद्धा भेटणार आहोत की तुम्ही लवकरात लवकर तोडगा काढा आणि आदरणीय दादांच्या तब्येतीसाठी तुम्ही काळजी घ्या नाही आता तुमचा सर्वे काय सांगतोय काय सांगतोय हा विषय नाही मी सर्टिफिकेट घेऊन बाहेर निघल्या निघल्या मला आपल्या एक पत्रकार मित्रांनी विचारलं त्याचं श्रेय जर रंगे पाटलांना जाईल का मी सांगितलं शंभर टक्के जाईल आणि मी आजही ते सांगतोय मी शेवटपर्यंत तेच सांगणार आहे जेव्हा महाविकास आघाडीला बोलायच्या याच्यात मी माझ्या जिल्ह्यापुरतं माझे सांगितलं हो मी बोललो अगोदरच ते बोललो मी सर्वांना एकत्रित करून राज्यपालांना भेटणार आहे मी बोललो ना मी बोललो अगोदर विचारायच्या अगोदर तुम्हाला ऐकायला आलं पण मी बोललो तुमच्या सर्वांनी केलं मी बोललो हे सर्वांना एकत्रित उद्याच करणार आहे उद्या एकत्रित करून मी सर्वांना मी सर्व आता उशीर झालेला आहे रात्र खूप झाली आता मी सकाळी सर्वांना प्रयत्न करणारे सर्वांना एकत्रित करायचा आणि एकत्रित करून राज्यपालांची वेळ घेऊन त्यांना भेटण्याचं करूज ओके धन्यवाद